ए श्यामा, अरे जरा वावरात जावं लागेल गड्या, गडबड आहे मला, मी येतो. आता तासभर बसतो तुझ्याबरोबर गप्पा मारीत.
बर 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 चाल, बर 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 चालतं. हा हा चालतंय अण्णा.
अरे श्याम बसला का?
तू पोट धरून कोण चालतं?
दुखत होतंय राव माझ्या पोटात.
हा अरे मग दवाखान्यात दाखवायचं ना.
हा ना, लय दाखिले पण फरकच पडणार रे श्याम.
किती दिवस झाले?
परवा दिवशीच गेलो तुम्ही दवाखान्यात.
होय.
हा
आईला मग दवाखान्यात गेलता म्हणलं गोळ्या खाल्ल्या तो फरक पडायला पाहिजे होता रे.
पडा ना राव, हक लय त्रास होतो श्याम काही वेळेस.
मी काय म्हणतो झाले आईला मला इथं वेगळंच दुखणं वाटतंय तू
काय वेगळं म्हणजे काय?
बाहेरचं काहीतरी
बाहेरचं म्हणजे
ते करतेत ना असं करणी कावटाल.
हयो,
बेकार असतं भाऊ, नाही पाहिलं तर जीवाशी येतं भाऊ तिथं.
मग काय करावं लागणार आता?
एक बाबा आहेत माझ्या ओळखीचे, ते पाहते थोडस.
पण पाहते ना चांगली
हा आपल्याला सांगते त्याच्यावर मार्ग सांगते ना काहीतरी, काय झाले काय कोणी केले काय. हा चल लगेच चल तू.
आता.
हा मारे मग ते दुखत आहे ते, भरोसा आहे का कवा काय होईन, पोटात घ्यायचं पोटला भेटलं मग.
चल चल.
हा चल. झाल्या बघितलं ना तो?
हा
हा बाबा झाली मी एकदम क्लिअर कटच सांगितलं ते मी.
आता शिक विश्वास बसला भो.
अरे विश्वास बसायला बाबा आहेच असा. आता ते माणूस कोण आहे राव पण आपल्या गावातला, मला काय कळना भाऊ.
खरंय, मला आठवण आहे.
हा ना.
कुठे गेले तुम्ही दोघ जण? कुठे फिरताय तुम्ही दोघ जण एवढं गावात?
अहो मा पोटात दुखतंय म्हणून मी एका बाबाकडे गेलतो, करणी केली म्हणले बाबा तुला.
कोणी करणी केली?
अहो ते म्हणले एक टोपीवाला आहे, त्याच्या घरापुढं मोठं पिपळाचं झाड.
थांब थांब थांब, टोपीवाला सांगितलं ना?
हा
ए माझ्याकडे काय पाहती, मीच घेऊन गेलोय त्याला.
आता तुम्हीच त्याच्यासोबत म्हणून तुमचं नाव घेतलं.
मग
बरं असं पण आपल्या गावामध्ये सदा भाऊ सोडलं तर कोण टोपीवाला आहे? भैया कुठे तुमच्या नादी लागत बस, जाते मी, मला काम माहित.
झाल्या पाहिलं का आपण इतक्या वेळचा विचार करतोय कोण आहे गावात टोपीवाला, कोण आहे आपल्या जवळचा, आणि सुगंधाबाईंनी लगेच ओळखलं एवढ्या जवळचा माणूस आहे सदाभाऊ आपल्या, आणि त्यांनी असं करून असं वाटलं नव्हतं रे झाल्या.
हा आयला पण ते बाबांनी मला एक सांगितलं होतं, तुझ्या ध्यानात आलं का?
अरे सगळं ध्यानात आहे माझ्या, त्यांनी बरोबर सांगितलं वावरा शेजारी वावर आहे तुझ्या, विहीरवर पिपळाचा झाड आहे, पण आपल्याकडे डोक्यात आलं की सदा भाऊच आहे म्हणून.
हा हा मला आता शिक लक्षात आले, आता काय करायचं?
बघू आपण लक्ष ठेवावं लागणार आहे आपल्याला. नक्की तुला त्यांनी दिलं कशात औषध पोटात खायला, तुला चहा पाजला का वडापाव चारला, कशात खाऊ घातलं तुला?
आता ओळखायचं कसं पण?
सदाभाऊकडे लक्ष ठेवू आपण.
हा
हा कुठं जातो काय करतो काय नाही सगळं लक्ष ठेवू आपण.
चल
तू चल. हा बघितलं का, सदा भाऊच होता आणि तो या दारात लिंब घेऊन आला होता.
पाहिलं खरं राव त्या बाबाचं.
सोडायचं नाही त्याला, तुला सांगत होता आदरंगी हातात धरायचं. तू चल त्याच्या बघूच आपण पुढे जातो तो.
आला
चल. बघितलं काय झाल्या? हा बरोबर तुझ्या घराकडे आलता ते लिंब घेऊन. हा आपल्याला दिसलं पाहिलं लगेच कातारचा पाळ आला तो.
आला या गरीबावर कोणी विश्वास बी नाही करणार राव, लय कपटी मानाचा आहे.
बघितलं ना?
सदा ये ना.
मग तुला तर मी सांगतो, तुझी बायको सकट आहे ना या करणीमुळेच गेली असणार आहे.
हा 100% श्याम तू म्हणतो तीच खरंय.
हा सोडू नको आता, चल.
चल हो,
हा त्याला सोडायचं नाही, तुला सांगतो मी. चल चल चल.
कुठं हिंडतो गावात? काल ते धरून दिसला नाही.
गेलतो जरा मटण लिंब बिंब आणायची होती.
लिंब आणले होय.
हम्म.
आली बघ जोड गोळे. कम पोट खायची तो रे.
हा,
पोट दुखत आहे माझं.
कोणाचं चांगलं झालं डेपुटी.
पोट दुखत
ओ सदा भाऊ, आम्ही काय लोकांच्या जळीत वाचतो काय गाव बी? म्हणजे लोकांना चांगलं झालं आमच्या पोटात दुखत काय? अहो खरंच त्याच्या पोटात दुखत आहे.
खरं काय?
हा मी पोटात दुखत आहे माझ्या. कितकं बी लोकाला दाखवा ना, लोकांनी मला करणी केली माहितीये का? मी एवढा धावळा फॅट राहतोय हिंडतोय म्हणून लोकाला दाखवा ना, त्यांच्या डोळ्यात लागलं चालायला. आणि त्याच्यात तुम्ही बी आणि माझ्या बायको ना पळून लावली करणी करून तुम्ही.
बघितलं का 12 एकराचा मालक याच्यावर करणी केली गावात कोणी? गाबाळ गाबाळ खायचं काहीतरी.
आणि बायको पळून लावली म्हणतोय, बायको पळून लावली म्हणतो तुम्ही.
हा तुम्ही
संसार मोड ना. हा करणी करून
वकाच टाकीन तो तोंडरे असे बुके आणि वरटेले आणि तोय दातच पाडीन. आमच्याकडे बघून काय बोल, आम्ही कायच करणी केली तुम्हाला?
अहो तुमच्याकड नाही, या साधा भाऊकड.
अय माझ्याकडे काय?
ए, काय गेले पोटाला त्याचे?
काय म्हणजे त्या बाबा म्हणले तो खाल्ले ना त्याला केस फुटायला लागलेत.
बाबाला
आ
नाही माझ्या पोटात मी जे खाल्लंय त्याला.
खाऊ घातलंय त्याला करणी करून या सदा
काय खाल्लं?
हा
भाऊनी. हा काय हाय हाय करता तुम्ही आता?
अय श्याम्या, जाल्या, त्या आईला करणी करायसारखे थोबड आहेत का तुमचे?
उगा नका बोलायला लावू,
थोबडाव काय करणी करीत आहेत का? माझ्या पोटात केली, थोबडाव नाही केली तुम्ही.
पोटात केली याचा पोट आलं का काय?
काही नका बोलू. चांगलं दाखवा ना तुम्हाला, त्याचा संसार चांगला चालला होता, चांगलं काम कष्ट करीत होता.
हा
हा
आईचा बाबान हा आईचे करणीवाले पोटाचा एक्सरे काढला काय केस बघितले त्या बाबांनी आत जाऊन तुमच्या पोटात?
असं ना काय करत होते जालूच्या घरापाशी?
बघितलं का?
काय करत होते?
मग काय करीत होते सांगा ना.
हा लिंब कुठे आहेत? लिंब लिंब कुठे आहेत?
ए लिंब आणले ते इतका जीव चालला का हे?
बघा डेपुटी, बघा लिंब सगळं जवळ आहेत त्यांच्या.
बघा बघा, हा
लिंबाचं मला काय कळलं नाही म्हणजे.
सांगायला आलते.
लिंब भारून आणले, भारून लिंब.
बघा बघा, मटण केलंय घरी म्हणलं कापून खावा.
ए सदा काय रे, ते मला म्हटलं मटण आणले तर.
बघा
दोन लिंबानी मारायला लागला ह्यो.
त्या लिंबाला बी घासलेलं काहीतरी, घासिलं काळ कोळसा.
अरे तो हे लिंबा असेच आहेत काट्या कुट्यातले, तो कोणत्या लिंबाचं झाड एवढं टवटवते?
नाही डेपुटी, करणी केली या माणसाने, तुम्हाला काहीतरी करावं लागत नाही तर ना.
श्याम्या मुस्काड फोडीन.
ए काय कसा आधार घेतो रे त्याच्यावर?
करणी केली सांगतो, कोणावर काय आदळ घेतो बघा
करणी केली बघ आपलं काय म्हणतो.
बाबांनी तपशील सांगितले, टोपीवाला 3 गुंठ्याचा
ना.
हा
शर्ट घातलेला, परत याचा वावर याच्या शेजारी पुन्हा विहिरीवर पिपळात झाड कोणाचं आहे?
सदा भाऊचा आहे.
आईला हे बिघडले काय डेपुटी?
नाही, फार फार कामातून गेले पोरं.
बघितलं का?
अण्णा बिघडलं नाही, हे खरं आहे.
अरे कायचे करणी कावटाला घेऊन बसले रे, कायची मूठ मारली न करणी केली न लिंबन टाचरे काही बी.
ए भैकीले रावे जा वर पळा.
मी सोडणार नाही त्याला. माझ्या प्रपंचाचं वाटोळं केलं ना सगळं, मी त्याच्या बी प्रपंचाचं वाटोळं करणार आहे. बाबांनी मला सांगितलंय माझ्या पोटातून काढून त्याच्या पोटात कसं घालायचंय म्हणून. हा बघा तुम्ही.
अय जाल्या, तोंड सांभाळून बोल. तो बाबान तू आहे ना दोघांना उलट करून आहे ना धुणं धुतल्यावानी धुईन. डेपुटी चांगल्या माणसाची इज्जत घ्यायला लागले, पोटात याचे केस आले. अहो आबाळ गाबाळ खाते ती फेरवजडी आणीत असन बोकडाची, केस सकट खाल्ली असन, नीट धुतली नसन आणि पोटात केस फुटायला लागली याचे.
कशाला आणतो ते फेरोजडे ते चांगलं बटन दोन अर्धा किलो घेऊन खाता येत नाही का? आबाळ गाबाळ खायचं सोडून.
अहो त्याला कस काय माहित झाली त्यांना मी फेरवळ जरी खाल्ली म्हणून. बघ काय तरी घातलंय त्यांनी.
पोटात केस त्याच्याच आहेत बोकडाचे.
नाही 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 डेपुटी, सदा भाऊनी त्या मटणावाला सांगूनच का पोटात घातले त्याच्या खायला.
नाही नाही, आ आपण परवा हॉटेलला गेलतो ना जेवायला, तेव्हाच यांनी काहीतरी केलं ते राडा.
हा
यांच्यापाशी आहे ना चांगल्या माणसाची इज्जत घेते तुमचे.
अयो. ए सदा, अरे काय ऐकत आहे? अरे येडे आहेत हे. अरे चांगल्या माणूस आदळ घेतात, तुमचं बरं व्हायचं नाही रे. अरे त्यो अक्का त्या
डेपुटी लिंब मारून परत आम्हाला घायल केले त्या माणसानी.
बघितलं का लागलं
बाहेर बाहेर लिंब होते.
अरे देवादिकाचं घराणं नाही, त्याचा आज आपण ती करणी कावटाल करणारं घराणं नाही. तुम्हाला लाख आगली तर पत्ता कसं नाही? कोणच्या बाबाचं ऐकता तुम्ही?
बाबांनी सांगितले डेपुटी, तुम्हाला सांगतो, याच्या वावरा शेजारी वावर, गिरीवर पिपळा झाड आणि तीन गुंड शर्ट बटन टोपी घातलेला माणूस आपल्या गावात हाईच कोण
काय सांगितलंय?
आई कोणी दुसरा
तोच आहे. आणि ते लिंब पहा तुम्ही.
अरे अरे कोणच्या बाबाकडे गेला का बाबा हेच सांगतो. अरे पिपळ आणि वट तुम्ही जा बरं इथून, जा इथून, वट.
अहो डेपुटी तुम्ही ऐका ना खरंच,
चल चल घेऊन जाई, चल चांगल्या माणसं जा घेऊन.
तुम्ही सामील दिसता त्याच्यात.
ऐका
ती लिंब ओलांडू नका बरं का अण्णा, तुम्ही लिंब ओलांडू नका.
काय वाईट हे राव हे.
बेकार आहे, काय काय करणी काय शिकावटाला रे बावळट.
आम्हाला सामील मधून नालायक हे दोघं. हा अरे यांना खायचं वगैरे नाही ते येणार पिऊ दारू पिऊन पडत नऊ सागर खाता ते दारू नाही भेटल्यावर.
चांगल्या चांगल्या माणसाची इज्जत घालते नाही.
हा चांगले लिंब टाकले बघा हे.
बेकार आहे.
ते साधाला न्यायचे होत राव लिंब. फुंदे भाऊसाहेब काय रजोर आहे काय?
नाही
ए अरे श्यामा, अरे डेपुटी, अरे त्या जाल्याच्या घरापुढं आलो, अरे ते लय बॉम्बला, ते त्याच्या पोटात दुखात आहे ना, त्याचं दुखणं वाढलंय बोले.
मग दिसा ना दोन दिवस. अण्णा या.
आपण ध्यान नाही दिलं दवाखाना नाही, अरे ते मरण लेकरू राव.
नाही नाही, बाबांनी केलंय आता बरोबर होईन गाव.
अहो
हे श्याम्याने ना ते श्याम्याने ते मारीन त्या याच्या नादी लागून.
ए अरे श्याम्या, तू हे बाबाचं बिबाचं करून आहे ना तू तुझ्या मित्राला का
ए तू तो डोकं नको चालू डेपुटी, घे हे
अहो खरंच करणी केलेली आहे, मी म्हणतो तुम्हाला.
गे बस.
मारीन ते लेकराला.
तू ना अक्षरशः तुझ्या मित्राला मारणार आहे तुझ्या बाबाच्या नादी लागून.
काय ती कवट्याला काय करणी रे,
अरे करणी फिरणी काय असतं रे? असं असं करणी फिरणी पोट दुखणं.
पोट आवळीत ते बॉम्बला ते वकात जायला जाईन मरून जा. हे भाऊ डेपुटी हे येताना काय चला बरं आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल भाऊ.
अरे तू ऐक अण्णाचं बी, त्याला दवाखान्यात घेऊन चल.
होय
मी येतो लागलो तो तुमच्या बरोबर. आणि त्याला सोनोग्राफी वगैरे कर, त्याच्या पोटात काय झालंय ते बघ. नाही तर असं जर बसला ना तर मरून जाईन त्याले.
चाल मी येतो भाऊ, चाल दवाखान्यात घेतो.
पण अण्णा तो मला म्हणला
त्यो आडगा आणि तू आडगा.
अरे श्याम्या ते
येतो म्हणून गोळ्या.
कुठं घरी आहे का त्यो?
मरण ते असं हा घरी ते लोळा ते येण्या दारात ते पोट धरले लोळा ते वखर दोनदा वखर ते.
घरी आहे का? एक काम कर, आम्हाला दोघाला यायचं नाही, तू त्याचा मित्र आहे, त्याला आपण लाडीगुड लावून नेऊ. चल चला.
चल चल चल.
चालू ऐकतो काय.
झाल्या बरं नाही कर पोटाचं?
लय दुखत डेपुटी.
लय दुखत आहे. एक काम कर, चल दवाखान्यात माझ्या बरोबर.
चाल चाल दवाखान्यात चाल.
चल आमच्या बरोबर चल.
अहो दवाखान्यात काय मारणार तिकडे नेऊन करणी केली डेपुटी, तेवढं वळवळ करतय, काढावं लागो कुठंतरी जाऊ.
अरे बाबा करणी बिरणी काय नाही, तू चल
झाल्या तसं काही नाही, मला सांगितलं डेपोटीने
काय डोक्यात
चल तू आमच्या
दवाखान्यात.
घेतो, चाल दवाखान्यात घेतो, चला चला त्याला.
बरोबर चल दवाखान्यात. दवाखान्यात चल बाबा, हे पोटात मरून जाशील तू असं पोटात हे करून.
अहो उलट दवाखान्यात नेल्यावर मरण, मला तिकडे घेऊन चला त्या बाबाकड, नाही तर त्या साधा भाऊ तरी आणा.
अरे ये.
अरे येड्या करू नका भाऊ, तसं काय नाही, तू दवाखान्यात चल, बरं वाटून तुला, डॉक्टर गोळ्या देईन, बघन, एक्सरे काढू आपण.
चाल दवाखान्यात चाल तू, चल
नाही नाही मी नाही येणार.
चाल चाल, फोटो काढू, सोनोग्राफी चाल चाल
दर
हो नको ना,
तू ऐक, दवाखान्यात चाल.
चल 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 चल
नको ना,
चाल भाऊ, काही नको.
घाल चप्पल, चप्पल घाल चप्पल. दवाखान्यात दवाखान्यात तो इच्छा आहे ना त्या बाबाकडे बी आपण जाऊ, पण दवाखान्यात चल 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 चल.
दवाखान्यात नको डेपुटी, त्याच्यामुळे माझ्या घर बी नाही झालं, करणी केली. कुठं गेली गाडी? ओ साधा भाऊ, साधा भाऊ या.
का रे कशाला आला?
चुकलं माय, मी पाया पडतो तुमच्या,
येत आईला काय चुकलं?
माफ करा मला.
कार माफ करायला पण चुकलं काय?
मी तुम्हाला जे नाही ते बोललो त्या दिवशी. मला जर डेपुटीनी नानानी जर दवाखान्यात नेलं नसतं ना, मला कळलंच नसतं.
कोणत्या दवाखान्यात नेलं होतं?
अहो ते शिंदे डॉक्टर नाहीत का भाळवणीचे, त्यांच्याकडे नेलतं.
हा, परफेक्ट डॉक्टरकडे गेले.
त्यांनी सोनोग्राफी केली आणि मला म्हणले तुला आल्सरा झालाय.
हा, काय आल्सर असतो त्या आताड्याला.
आल्सरा का काय तो आजार नसतो का? हा तोच आल्सर.
आणि तो या पोटात केस उगावलेले तो भामटा सांगत होता, अरे करणी केलीच नाही त्याच्यामुळं मला राग यायचं आणि मनाला लावून घ्यायचं कारणच नव्हतं. पण कोणाचं नाव घेताना 10 वेळा विचार कर ना. करणी कवटाळ कोणत्या काळात येतो अजून? तो श्याम्या असतो कान भरून द्यायला भर्रा, त्याची आहे ना एकदा ढेरीच आडी कापितो आणि त्याच्यात आहे ना असं आहे ना 2-3 किलो केस भरितो, दुसऱ्याच्या पोटात केस फुटले सांगतो ना तो भामट्या.
हा
पण आता डोक्यातून काढ. अरे करणी कवटाळानी जर असं माणसं मरायला लागले असते ना तर मग हे पाकिस्तान चीन आपण तर 2-4 लगे देवऋषी सोडून दिले असते. असं होत असतं का? याला मुठं मारली, त्याच्या पोटात औषध घातलं आणि औषधांनी त्यांनी होत असतं का?
नाही ना, नाही
बरं झालं दवाखान्यात गेला, नाहीतर तो फोटो टांगावा लागला असता आणि त्याच्यावर माझं नाव आलं असतं. सदा भाऊनी आयुष्यभर बदनामी झाली असती.
मला बळच नेलं डेपुटीनी, त्यांना कळलं होतं का माझ्या दुखणं दवाखान्यातलंय म्हणून.
अरे तुला पहिल्यापासून तेच सांगत होते, इथून पुढे आहे ना या गैरसमजात राहू नको, इकडे तिकडे सांगत नको जाऊ. हे तो सारखे आहेत ना 10-5 जण जाते त्या देवऋषांकड, अक्कल नसती काही, ते सांगत आहेत यांनी कावटे केलं, यांनी करणी केली, यांनी मूठ मारली, यांनी औषध घातले. आता गोळ्या औषध दिले असते ना, ते खा, गोळ्या औषधं खा, नाहीतर बसशील पेत.
हा दिलेत ना, चालतंय.
आता आलसर बिलसर नाही व्हायचं.
तो लिव्हर आहे ना सडून जाईन, मध्ये राहायचंच नाही काही. डायरेक्ट 4 जणांच्या खांद्यावर पुढे गाडग.
नाही आता नाही पिणार मी.
हा आणि गोळ्या खा, निघा, परत नका नाव घेऊ.
हा
त्यांचे देवऋषी एकदा आहे ना मला त्याची गाठ घालून दी, त्याचं थोबडच फोडितो. माझं नाव सांगितलं ना टोपीन पिपळाचं झाडन, तो आहे वावरा शेजारी, त्याला वावरा शेजारी आणि त्याला जेसीबी घेऊन खड्डा आहे ना करू आणि त्याची समाधी बांधू वावरात.
हा मी बरं झालं का मग जाऊ आपण त्याच्याकडं.
त्याच्याकरता 2-5. हा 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 तो कोणता आहे. आणि ते श्यामेला आहे ना ते थोबड फोडितोच. जा आता औषध गोळ्या घे.
तुमच्या मनाला नाही लागलं
अरे मस्त लागलं पण सांगतो कुठं कुठं येड्याच्या नादी लागून चव घालून घेतो आणि येडं होतो. अरे झाल्या वैद्यकीय शास्त्र किती पुढे गेले. अरे लोकांचे हार्ट आहेत ना काढून आणि ते तर बसविते विमानानी, आणि तू इथं पोटात काय झालं का चालला देवऋषाकडे. आता तू कसा एकदम बरोबर परफेक्ट डॉक्टरकडे गेला, शिंदे डॉक्टरांनी बरोबर निदान केलं, तुझ्या पोटाला आलसर आहे. आधी दुखायला लागलं ना आपल्या डॉक्टरकडे जायचं, तिथून नाही बरं वाटलं स्पेशल डॉक्टरकडे जायचं. हे आता अंगारे धोपारे बंद करायचे, गंडे दोरे देवाला बाजायचं, पण हे यांच्या नादी लागायचं नाही.
नाही.
डायरेक्ट दवाखाना. या तुझ्यासारखा येडेपणा करून बरेच जणांचे फोटो टांगले भिताडाला, वर्ष 2 वर्षात फुटल्यात काचा आणि फोटो गेले नदीत वाहून. तुझा बी लागला असता, पण तू योग्य वेळी डेपुटीचं आणि ते अण्णांचं ऐकलं म्हणून वाचलाय. आणि याच्या पुढे याची त्याची बदनामी करू नको. बदनामी काचाची बांगडी असते बाबा, टचक्यानी फुटती, याला जपावं लागतं. आता आहे ना जी गोळ्या दिल्यात त्या खान, जेवणाचे बी पथ्य पाळ, फक्त पाणीच पी, नाहीतर पिशीन नवसागरण गुळाचं पाणी.
नाही नाही,
तुला लय फुगे प्यायची सवय. जा आता,
पण मला आधी सांगा तुमच्या मनाला नाही लागले.
लय लागले आता, उठला नाही ना तर जादा लागेल. जा बरं घरी निघ. मायला माझ्यावर आळ घेत होता.
बसले काय दादा? राम राम. आमचं पण राहीलच. अयो सरक पलीकडे जरा.
पलीकडे सरक म्हणजे काय, तुला जागा नाही काय? जेवण आला का?
आता जेवण आलो बुवा. तुला सांगतो, सुरेखाला पहिलं म्हटलं आज आहे ना गरम गरम पिठलं आणि चुलीवरच्या भाकरी खायची इच्छा झाली बुवा. असं चोपून खाल्लंय ना बाप.
तुमचं बरं आहे हो, तुमची बायको इथे, तुम्हाला आयट तात येते लगेच दी म्हणले का पुढं. आम्हाला तसं कोण देतंय?
काय झालं तुला बायको नाही का? आहे ना, जाऊन आणावं भाऊ मग.
कुठं आहे?
हा जरा समजूत घालावं. अरे बायकोशिवाय मजा आहे का आयुष्यात माणसाच्या, सांग बरं मला.
मग आणायला जाते ती कुठे येती? ती नाही येत भो, लय हट्टी ती, तिची आई तर लय खडूशी, पाठीतच नाही.
चालायचं तुला सांगतो मी, 50च्या वर येत ना असे संसार येत ना, सासूमुळेच मोडीत आई भरून देते पोरीला आणि पोरगीला होती इकडं सगळ्या नवऱ्याला चुना अशी. पण मी काय म्हणतो, तू टेन्शन घेऊ नको ना, तू मध्यस्थी असते ना, तो जमायला कोणीतरी होते ना, त्यांना घेऊन जायचं आणि म्हणायचं बायको पाहिजे, संपला विषय.
हा मग नाही ना, ती नाही ना येत आता काय कर.
अरे ती नाही येत मला मान्य आहे ना, ज्यांनी लग्न जमवलं ना तुझं त्यांना घेऊन जा ना, त्यांना म्हणा चला मग सुरळीत करून द्या सगळं. मग ए यार लगेच निघाला काय? आईला अवघड ते बा पठ्ठ्याचं.
हो डेपुटी कुठं निघाले?
चाललंय पंचायत समिती का रे?
नुसतं पंचायत समितीच बघा, अहो गावचे पुढारी तुम्ही, माझं थोडंफार बघा ना काही.
तू काय बघायचं मग?
काय बघायचंय म्हणजे? हा लग्न होतं तेव्हा चांगले जेवाय खावायला यायचे, कच्चून जेवायचे, तेव्हा काय नाही वाटलं. हा जमायच्या टायमाला बी पोळ्या खायला काय नाही वाटलं, टरटून खायचो. आला लय भारी केल्या बरं का पाहुणी बाई पोळ्या, तेव्हा काही दिसलं नाही तुम्हाला.
ते जेवलेलं काढतो काय आता? तो लग्न जमून नव्हतं दिलं का आम्ही? आणि जमायला तोच बोललो होतो, आम्ही नव्हतो आलो पोळ्या खायला, आणि तो आग्रहाने बसलं, नाही तर मला पोळ्या आवडत बी नाहीत.
हा पोळ्या आवडत नाहीत, पार इथपर्यंत दिवस तर ओगो खाल्ली होती तुम्ही गुळावणी.
अरे अपमान करायला आला काय? काय काय आला तू?
काय आलं म्हणजे माय बायको आणायची आज मग.
तुझी बायको आणायची म्हणजे? मग तुझी बायको तू आण ना, मग आम्हाला काय मला सांगतो आहे बायको आणायची म्हणून?
आणि जमायच्या टायमाला तेव्हा म्हणले चार माणसं गोळा करावा लागत येत, तेव्हा जुळत तुम्हाला. आता तुम्ही गोळा करा नाही तर काही करा, माझी बायको आणायची म्हणजे आणायची.
तू काय बिंडो घे काय रे? जमायच्या टायमाला गोळा करावं लागते, बायको आणल्यावर समाज नाही येत, बायको आणल्यावर आपण सांभाळावं लागते. परत जर माणसं गोळा केले, बायको आणल्यावर माणसं गोळा करतात का?
अहो माझी किती हाल चालले डेपुटी, तुम्हाला माहिती आहे का मी कुठं खातोय काय करतोय? शिळे बाकी भजे खावा लागते तिथे हाटलीवाली शिळीत देते मला भजे.
चांगलं खा ना मग, तुला कोण धरलंय का तुझ्या तोंडाला चांगलं खायला?
हा अहो भाकरी बिकरी येत नाही डेपुटी मला करता.
मग बायको भांडतो काय रे बायकोचं का? तिला खायला देत नाही काय नाही, तिकडं बायको असल्यावर मी तू हॉटेलला जेवून येतो.
अहो मग सवय लागली ती जाऊ द्या मरू द्या, आता चांगलं सांभाळीन ना तिला मी मस्त पैकी, तिला काही त्रास नाही देणार.
हे बघ झाल्या, ऐक, आम्ही आलो असतो पण तुझी सासरवाडी शानी नाही राजा. तो हा सासरा तो वाचक्या तोंडाचा, तो हा मेवना तो फेरवदडी खाणारा, तो काय साधा माणसाला हे करतो का काय? तिथे गेल्यानंतर तो डाफरतो माणसं असा फार मारक्या बायला बघतो, जस काय त्याला आणायला आलोय आम्ही.
नाही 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 डेपुटी, आता सासरा नामलाय थोडा. तुम्हाला सांगू का मी काय केलं? एक दिवस मी तिथं गेलो का, लाईट गेली, फार दिवशी पाटका टाकला, त्याच्या लागला डोक्यात लाईट आली. पण तू आहे ना माझ्याकडं असं तिरक्या नजरेने बघत असतो, त्याला कळलंय की मीच मारलंय म्हणून.
मला सांग, तू जर टोले द्यायला लागला असे अंधारात, सासरवाडीची कशी पोरगी पाठवते? चुकी कोणाची? तो ये ना.
हा चूक
साताऱ्याला हात त्याचं धराय जायचं, तिथे पाय धरायचे, बाबा पोरीला लाव, मी अंधारात टोला हाणला, बायको चूक झाली.
मग ते पाठीणार नाही डेपुटी, तुम्ही सांगा समजून त्यांना आता.
मग झाल्या नको रे येड्या करू बाबा, जाय त्या श्याम्याला मी मेला दोतो आहे दोस्ताला घेऊन आणि आण बायको, मी पंचायत समितीत चाललोय.
नाही नाही काही करा, मी तुम्ही सोडणारच नाही आज. हा जायची म्हणजे जायची, मला बायको आणून द्या तुम्ही माय बायको.
अरे अरे तुझ्या झाला का काय?
नाही
उक्त घेतलं काय मी तो फार संसार करून द्यायचा तुला.
अहो माय बायको आणून दे, एवढं करून ताकद तर राव.
तू सोड, उठ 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 उठ, तू येड्या करू नका. काय झालं
मी जाऊ नाही देणार डेपुटी तुम्हाला, मला बाकी माहित नाही.
बरं जा, जाऊ आपण आणायला, जा जा.
कुठं मला चित्त्यात बनिता का काय, लगेच चला माझ्या संग आता.
अरे आत्ताच्या आता कुठं मला पंचायत समितीत जायचंय, असं असतं का कुठं लगेच?
पंचायत समितीचं होत नाही का उद्या परवा काम?
नाही मला साहेबांनी बोललेलं, येडे करू नको, आपल्या गावाचं विकासाचं काम आहे.
आज मी उपाशी, त्याचं काय आहे?
हो तो बाय लग्नाचं कधी बघता येईल?
विकास करता येईन, आधी गावाचा विकास करा, बायका बिका आणा आमच्या, तो कोण विकास पाहायचं?
बरं मी सदाला सांगतो, सदाकडे जाय, सदाला सांगतो.
हा हा लावा फोन.
हा सदा, ए सदा, अरे जालू येईल त्याला सासरवाडीला जाय त्या संग, त्याला सांगितलं
डुप्लिकेट फोन लावला आणि फोन बी वर पाटा धरलाय, सोयीचा धरा बघा.
कळत का?
मग येड्यात गाडीतात राव.
बर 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 लावितो बरं लावितो.
लावा.
सदा पुसनाळे.
ऊस नाही नाही साधा भाऊ म्हणा.
हा त्याचं आडनाव पुसनाळे चालले ना. सदा कुठे आहे रे? बाहेर गेलाय. अरे काय नाही, आपल्याला जालूची बायको आणायची होती, त्या आलाय जालू म्हणतो, ते सासरवाड्याचे चांगले झालेत लोक आता, सासरा बी चांगला झाला त्याचा, पेत बीत नाही. हा मग एक काम कर, 4 वाजता काय करू आपण, हा तू तिथे ये, मग आपण जाऊ बायको आणायला. हा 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 सांगितलं आता सदाला 4 वाजता
तो 4 वाजता नाही भाऊ, मला नाही जायचं, मी 4 वाजता तुम्हाला जाऊन नाही देणार.
मला काम आहे.
अंधारात कसं यायचं, एवढी भारी जोडी मी अंधारात आल्यावर कसं दिसत आम्ही गावात.
काय ग ते कोण आहे तिथं?
आवड्यापुटी आवड्यापुटी.
अरे जाल्या, जाल्या मला काम आहे जाल्या. अरे तू येडे कम करतो, तू येडा झाला का काय?
अहो येडा नाही झालो मी, टिटवीचं दूध पिलोय डेपुटी.
अरे टिटवीचं कुठं दूध असतं का? टिटवीचे अंडे असतात.
अहो टिटवी नाही, टटवी टटवी.
काय चिटवी गप्पाच बाबा, तू येडे करू नको, मला काम आहे ना, ऐक ना.
अहो माय गाय होती टटवी, मी सोडणार नाही तुम्हाला, काही झालं ना मी तुम्हाला खाली लोळीन.
हा बरं सोड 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 लोळ नको, सोड, सांगतो तुला, सांगतो.
माय बायको
एक काम कर, एकट्याला तुझी बायको येणार नाही, आम्हाला 2-4 जणांना जावं लागेल. मी यायला तयार आहे. ते अण्णा बरं का, परत आबा, अजून 2-3 जण येऊ घ्या फेवके यांना तयार कर, शामरावला तयार कर, आणि मग ते उद्या जायचं ठरलं, उद्या सकाळी आपण निघू आणि येतो. हा
नाही नाही, मी तुम्ही बी चला माझ्यासोबत, मग मी सोडणार नाही.
अरे येताल तयार ना, आजच्या आज नाही जाता यायचं, उद्या चल जाऊ. आज काय कर, बायकोला संध्याकाळी फोन कर बरं का, तिला म्हणू आम्ही उद्या येतो. हा आज आज नाही, आज आज नको भेटू, तू जाऊन भेटू मग.
नाही मला आजच संध्याकाळी तिला भेटूशी वाटले. नाही नाही डेपुटी
गप गप ना, गप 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 गप, जा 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 जा, मी आलो, जा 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 पळ, जा जा ना जा ना.
नाही, तुम्हाला मी लोळीन आता, माय ना नाद करू नका, नाही तर मी चिखला ढकलून दे ना तुम्हाला. हा सगळे कपडे भरून टाकीन, किती तर शर्ट आहे.
बर चल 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 चल. अरे सोड ना, सोड ना बाबा, सोड ना.
काय
उद्या चला जाऊ आपण.
मग तेच म्हणतोय रे तुला राजा, उद्या चल जाऊ ना, जा उद्या चल येतो जा.
उद्या नक्की हा.
अरे बाबा हा नक्की उद्या, तू आपल्या आधी हजर राहीन मी.
मग आपल्या आधी हजर राहा, जेवायचं सुद्धा नाही.
हा नाही, जा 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 जा.
तुम्ही धाब्या जेव घाला तिकडे गेले
हा बरं घालतो, धाब्यावर जेव घालतो जा.
बघा.
हा हा ना भाऊ, हा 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 ये.
चला येऊ ना. काय करता आबा?
60 साल चाललो.
मी तुम्हाला संडासाला जाऊ नाही देणार.
का?
का म्हणजे माझ्या हागायची सोय काय आहे?
हागायची सोय काय म्हणजे?
मग
मग हाग ना जाऊन, नाही होत असेल तर बघ एखादं चूर्ण बिर्ण घे डॉक्टराकडून.
चूर्ण बिर्ण खायचं मला वरून खायलाच नाही तर खालून वहीन कशी?
मग मग खा ना.
कुठं खा?
का
तुम्ही माझ्या लग्न जोडून दिलं का नाही?
दिलं ना,
हा मधी होते का नाही?
होतं ना.
आणि मग माया ती सोय लावायची आधी बायकोची.
तुझ्या बायकोची मग आम्ही काय करायचं तुझ्या बायकोचं?
काय करायची म्हणजे? तुम्ही जमायला होते सगळे मध्यस्थी माणसानी सगळी बायको आणून द्यायची असती.
म्हणजे काय तुझी बायको पळून गेली काय?
पळून नाही गेली, सासरवाडीला गेली.
मग
असा आरोप नका करू माझ्या चांगल्या बायकोवर.
अरे पण मग आम्ही काय करायचं त्याचं, तुझ्या बायकोचं?
माय बायको येत नाही ना तोपर्यंत ना तुम्ही हागायचंच नाही.
हा अरे त्याच्या आईला हे काय बार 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 तू पिढाचे राव, तू एक काहीतरी गावात चाललं.
पिढ्याचं काय आलं याच्यात?
अरे पण काय करू मी सांग ना.
काय करायचं नाही, हागायचं नाही, माय बायको आणून द्यायची. आणि डेपुटी म्हणले आपल्याला जायचंय म्हणून.
हा मग एक काम कर, आपण उद्या चल जाऊ ना, मला आत्ता संडासाला जाऊ दे.
आता नाही जाऊन देणार मी.
अरे उद्या चल जाऊ बाबा. तू एक काम कर, ते आपलं हे आहे ना डेप्युटीला सांगितलं ना तू, मग श्यामरावला सांग, मग आपलं तो काय नाव त्याचं, तो साधा भाऊ, साधा भाऊला सांग, मग ते नाही का बारीक आपला, सगळ्यांना सांग उद्या जाऊ.
कोण? हा हा साधा भाऊ. हा हा सगळ्यांना सांगतो.
हा मला आज जाऊ द्या बाळ.
हा सातला यायचा.
हा हा सकाळी 7ला.
हा जपाट जपाटकेच पायजम्या व्हायची तुमची.
हा हा नाही ते म्हणूनच म्हणत होतो तुला मी. गावात पिढाचे भाऊ ही एक, त्याचे बायको आणा, याला लग्न लावून द्या.
अरे अरे काय अरे
तुमचं धोतर सोडणार नाही मी,
तुला झालं अरे काय येण्यावर काय तिकडे? अरे फिटन धोतर बावड्या, तुला नाही कळत काय झालं तुला, काय झालंय काय तुला?
नाही सोडणार. झालंय काय म्हणजे? अहो तुम्ही इकडं मस्त पैकी ढवळ फॅक धोतर घालून हिंडतात गावात, माझं काय?
ये तो तुला तुला नेशी तू धोतर आण धोतर, जा पळ ये घेऊन तुला धोतर नेशी.
ये ना का नेसो धोतार?
मग
माझ्या बायकोची सोय काय आहे?
ए अरे तुझी बायको मला काय सांगतो तू, मला काय घेणं देणार त्याच्या काय काय डोक्या पडा होय तिकडे.
थांबा थांबा, मोकार हे नका करू. काय डोक्यावर पडलं म्हणजे? लग्न जमायच्या टायमाला बरे पुढे होते मस्त मानपान घ्यायला.
मग पाहुणा होतो मी ह्या बाजूनी, मुख्य वय झालं म्हणून प्रमुख म्हणून बसलो, त्याचं याचं झालं काय आता? पण
त्याचं याचं झालं काय म्हणजे? मी तर मला भेटत आहे का काय खायला? पर वाळून चालू लाकडावाने झालोय, शिवाय बाका खावा लागत आहे, तुकडे सुद्धा दाताने चावत नाहीत मला.
अरे जालू, तुझी बायको तिथे नांदत नाही, ती माहेरी गेली, तिला आणायचं काम तुझं, माझं येतो कुठं सबूत? काय येड्यावानी काय करतो रे तू?
अहो संबंध येतोय म्हणजे तुम्ही प्रतिष्ठान व्यक्तीत गावातले.
हा प्रतिष्ठान आहे माझं कोणतं?
मग हा
तू तू म्हणणं काय मला सांग, तू काय म्हणणं?
म्हणणं आहे ना डेपुटी मला आहे ना, डेपुटी सकाळी 7 वाजता जायचं ठरलेलं आहे आमचं, आणि तुम्हाला यावं लागन.
डेपुटी येणार आहे का?
हा सगळे येणार आहेत, श्यामराव येणार आहे, सगळे येणार आहेत.
हे बघ जाल्या, दोन चार चांगले माणसं येणार असले ना तर मी येतो भाऊ, शाने सुल त्या माणसाबरोबर येतो आणि ते तू हातावर सोड भाऊ माझं काय तू पण तुझा मी येतो.
म्हणजे
जर चार चांगले माणसं आले तर येतो, नाही तर भाऊ तू या नादी लागून तू लई लंगरी पाना करते यायला यायला ते काही करीत राव तू.
दावा ना, दावा ना.
ए गपस जा होय तिकडं, नको बा तू गपस.
मिरे घालू का मी? धावा ना, कम बघ आता कम.
जालू. अरे अरे गप ऐक, हे परी आई बावडा फुसकून तिकडे जा, येतो मी जा.
नक्की यायचा?
हा जा डेपुटी ते त्यांच्यावर येतो होय तिकडे जा.
हा नाही आले ना दोतार फेडीन आणि येशील वर लटकीन.
अरे येतो, हा येतो जा होय तिकडे. बावडाच हे करतो मला. अरे ते कुठे रे त्याच्या आल्या?
मला काय माहित कुठे आहे तो.
काय त्यांनी सकाळी किती ताप दिला राव, मला धोतार घालून द्याय ना.
अरे मला तर जुलाब लागलेले, मला येऊन द्यायना ते काल संडासाला बी जाऊन द्यायना. पाव किलो मी आहे ना मला बर्फी खाल्ली संगिरा घालून, त्यासाठी डॉक्टरची गोळ्या आणल्यात.
अहो तुम्हाला धोतर घालून द्या ना, यांना संडासाला जाऊन द्या ना. मला तर पाय धरून बसला होता माझ्या बायको आणली तर बघा, नाही तर म्हणला मी तुम्हाला सोडणारच नाही का.
काय सांगता,
मग काल बळजबरीने गेलोय पतसंस्थेमध्ये.
लय बेकार आहे बाबा ते.
एवढं एवढं झाला बायको
आय लय येडं झालंय राव ते. आणि मग त्याच्यामुळंच मी त्या टायमाला म्हणतो होतो मला तुम्ही जमायलाच नका नेऊ. ह्यो माहित होतं मला कसं आहे गावातला. कर ना त्याला फोन, बोलेन त्याला.
येईन ना, आवरीत असेल जरा आता बायकोकडे जायचं म्हणजे जरा चांगले कपडे चुपडे घालून.
का येईन मग? मला परत कार्यक्रमाला जायचं होतं त्याच्यामुळे कॅन्सल केलं मी. आला आला
काय झालं लय मैफल जुळली राव, कुठं चालले तुम्ही सकाळ सकाळी एवढे बागड्यासारखे?
कुठे चालले?
मग
फल जुळली. अरे चल आवर बस.
कुठं कुठं बसू मी?
पुढे बसू म्हणजे सासवडीला जायचं तुया.
कशाला?
सांग जा कशाला.
अरे बायको आणायची ना तुझी.
हा कुणाला आणायची माय बायको? बायको माय कुणाला आणायची? कस काय म्हणता तुम्ही?
ए श्यामे, तुम्ही म्हणला होता
तुला आणायची ना बायको तू घरी.
नाही नाही याचा डोळा दिसतोय माझ्या बायकोवर, ह्यो लाईन हाणीन आहे का?
बघ हाय का डेपुटी, काय लाज वाटते केला बोलायला? तुझ्या चिबीला काय हाड आहे का कुत्रे? हा तुझ्या बायको माडवाळा काय बोलतो? हा
ए जाल्या चेष्टा करू नको, आम्ही सगळे जमलो. तू जायचं सासरवाडीला.
बघ खेटरन मारी.
कुठं जायचंय? कोण म्हणलं सासरवाडीला जायचंय? मी नाही म्हणलो भाऊ, कुणाला म्हणलं मी?
अरे तूच म्हणला ना बायको आणायची, देशी पिठलं भाकरी खावण्याला म्हटलं मला कोणी वाढ ना, तुम्हाला बरं आईचं ताट येतंय, बायको पाहिजे भो, आणि यांना घेऊन जातो आणि त्यांना घेऊन जातो, सगळ्याला बरं ही भानून सोडत असतो.
मग ते कालचा प्लॅन होता, आजचा प्लॅन माया हे झाला, कॅन्सल झाला.
कसं काय काय झालं,
ओ
घ्या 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 आता.
काय झालं काय
झालं काय?
अरे तू येडा आहे का काय? आम्ही आवरून आलो तर.
मग मी काय करू आवरून आले तर?
मी काय करू म्हणजे? मी काय करू म्हणजे?
खर खर धोताच्या लायकीच आहे ते.
हा अरे मी काम सोडून आलोय. हे माणूस धोतर घालू द्या ना, यांना तू हागून द्याय ना.
निर्णय कसा बदलला तो रात्रीतून लगेच?
निर्णय कसा बदलला म्हणजे मी सासरवाडीला फोन लावला, सासर माई भले तापातापी झाली.
हा
मी म्हणलो तू पोरगे तुया घरी मी माया घरी आलो, माया घरी.
अरे ये येडे येत राव.
अरे मग आम्हाला सांगायचं ना, मग आम्हाला सांगायचं ना.
हा हा आता निघाले तिकडे, लगेच निघाले बागड्यावाने खायला भेटेल ना म्हणून चालले होते तुम्ही. तुम्हाला काय सांगायचं?
घ्या घ्या घ्या.
धरा तुम्ही, धरा याला, धरा.
धर, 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 धर.
या. आयो. आयो. हे काय नाही तुला काय माणसं कळत का नाही राव?
हा नालायक, आमचा वेळ वायाला घातला.
अरे.
अरे याडपाट वाहनाचं घेतलं परत ऐकू नका.
अरे.
हे चला अरे.
वा, आवडत मला. आखली झाला तुला.
काय रे वायता का आणला हिनी? काम धाम नाही का याला नालायकाला दुसऱ्याचे काम ठीक करू. पुढे चालणार तू बिंडो की छान नाही ते आणि तू त्याचा दोस्त.
काय खरं नाही त्याचं.